नमस्कार. पारनेरमधील गोरेश्वर पतसंस्था निवडणुकीचा निकाल आपण आत्ता सांगतोय. गोरेश्वर निवडणुकीमध्ये बाजीराव पानमन यांचं पॅनल आणि बाबासाहेब तांबे यांचं पॅनल या दोघांमध्ये चुरशीची लढत झालेली होती. या लढतीमध्ये बाजीराव पानमन यांनी ढवळपुरी, भाळवणी, गोरेगाव या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर आघाडी घेतली होती आणि इकडं पळवे बुद्रुक ह्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर आघाडी घेतली होती. या सर्वसाधारण सहा गावांमध्ये, सर्वसाधारण सहा मतदारसंघामध्ये जे सहा उमेदवार आहेत, ते सहाच्या सहा जागांवर बाजीराव पानमन यांचं पॅनल आघाडीवर आहे, सहा उमेदवार आघाडीवर आहेत. दुसरीकडं राळेगण थेरपाळ आणि कर्जुले आर्या यांनी बाबासाहेब तांबे यांचं जे पॅनल आहे त्यांना तारलेलं आहे. थोडक्यात त्यांचं ते त्या मतदानानुसार किती मताधिक्य कमी घटतं आहे याच्यावर सुद्धा बरंचसं अवलंबून आहे. तरी पण सध्या बाजीराव पानमन यांचं पॅनल पूर्णपणे आघाडीवर आहे. सकाळपासून पहिल्या फेरीपासून बाजीराव पानमन यांचं पॅनल आघाडीवर होतं. सुपा आणि दैठणे गुंजाळ ह्या दोन मोठ्या याच्यामध्ये दोन्ही पॅनल समसमान आले होते. आता नंतरच्या आकडेवारी आपण पाहणार आहोत. धन्यवाद.